CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
हिंदुत्ववादी मतांचे विभाजन टाळण्यासाठी हिंदू राष्ट्र सेनेचे अपक्ष उमेदवार विजय पवार यांचा आमदार श्वेता महाले यांना पाठिंबा. महाले यांना विजयी करण्याचे केले आवाहन. Chikhli विधानसभा मतदारसंघामध्ये हिंदुत्ववादी मतांचे विभाजन टाळण्यासाठी भाजपा उमेदवार श्वेता महाले यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. 15 नोव्हेंबर रोजी शहरातील मीरा सेलिब्रेशन या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत विजय पवार यांनी महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांना आपला बिनशर्त पाठिंबा व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले की हिंदुत्वाची विचारधारा घेऊन हिंदू राष्ट्र सेना या संघटनेत काम करत असताना हिंदुत्वाचा हाच विचार पुढे नेण्यासाठी Chikhli विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव उमेदवारी अर्ज दाखल केला होता व प्रचार देखील सुरू करण्यात आला होता. मात्र भाजपाचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान आपल्या उमेदवारी अर्जामुळे हिंदुत्ववादी मतांचे विभाजन होऊ शकते ही बाब लक्षात आल्याने आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असून यापुढील दिवसांमध्ये आमदार श्वेता महाले यांच्या प्रचार कार्यासाठी झोकून देणार असून महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांना विजयी करण्याचे आवाहनही पवार यांनी केले. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
आज पत्रकार परिषद बोलवली, कशासाठी बोलवली?
आज जी पत्रकार परिषद होती ती मी या ठिकाणी Chikhli मतदारसंघामध्ये जो अर्ज दाखल केला होता, मी हेतृत्व या विषयावर या ठिकाणी माझा उमेदवार त्या दाखल करून मी election मध्ये उभा होतो. पण कुठंतरी माननीय गडकरी साहेबांचा शब्द, वरिष्ठांचे शब्द, ज्या परिवार क्षेत्रात मी काम करतो त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणचा जो विकास आहे, जो अतिशय फास्टपणे आम्हाला न्यायचा आहे, Chikhli मतदारसंघ हिरवा जर करायचा असेल तर shwetatai mahale याच्या कामाला अतिशय चांगला एक पर्याय वाटला आणि काम करत असताना बऱ्याच गोष्टी जाणवल्या. आता थोडंफार आमच्यामध्ये जे काही विषय होते ते एवढे मोठे इश्यू नव्हते, म्हणून ते बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी हिंदुत्व या विषयावर आणि विकास या विषयावर, दोन्ही विषयावर माननीय ताई, आमच्या श्वेताताई, माझी लहानी बहीण, यांना मी माझा जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी जाहीर केला आहे.
तुम्ही जनतेला काय आव्हान करता, मतदारांना काय आव्हान करता?
मी जनतेला सुद्धा या ठिकाणी आव्हान करतो की आम्हाला जर खरंच या मतदारसंघामध्ये एक चांगला विकास घ्यायचा असेल आणि एक चांगलं काम करायचं असेल तर ताईवर विश्वास ठेवून, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी भरपूरपणे ताईला भरघोस मतांनी निवडून आणलं पाहिजे.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.